जगात असे काही विचार जन्माला आले ज्यांनी आपलं जग पाहण्याचा दृष्टिकोनच कायमचा बदलून टाकला. चला तर मग आज आपण अशाच काही महान वैज्ञानिक शोधांच्या प्रवासावर निघूया, ज्यांनी खरं तर आपल्या आधुनिक जगाचा पाया रचला.
पण कधी विचार केलाय की आपल्याला आपल्या जगाबद्दलचं सत्य ते कळलं तरी कसं? नाही, हे काही एका रात्रीत घडलेलं नाहीये. खरं तर ही एकावर एक रचलेल्या अनेक हुशार डोक्यांनी विणलेल्या विचारांची एक साखळी आहे, जिथे प्रत्येक नवीन शोध हा आधीच्या शोधावरच अवलंबून होता.
आपल्या या प्रवासात चार प्रमुख मार्गदर्शक असणार आहेत: Isaac Newton, Charles Darwin, Marie Curie आणि अल्बर्ट आईन्स्टाईन. ही जी टाईमलाईन दिसते ना, ती आपल्याला दाखवते की त्यांची विचार करण्याची पद्धत कशी एकामागोमाग एक विकसित होत गेली आणि विज्ञानाची मशाल एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कशी सोपवली गेली.
चला तर मग या कथेची सुरुवात करूया पहिल्या मोठ्या टप्प्यापासून, विश्वाचे नियम. हा तो काळ होता जेव्हा आयझॅक न्यूटन नावाच्या एका व्यक्तीने संपूर्ण ब्रह्मांडाला एका सूत्रात बांधण्याचा एक धाडसी प्रयत्न केला.
आणि या भव्य प्रयत्नाचे शिल्पकार होते सर आयझॅक न्यूटन. न्यूटन यांच्यासाठी हे विश्व म्हणजे जणू एक प्रचंड मोठं घड्याळ होतं. एक असं यंत्र जे अगदी अचूक नियमांनुसार चालतं आणि ज्याच्या प्रत्येक हालचालीचा आपण अंदाज लावू शकतो.
म्हणजे बघा, सफरचंद खाली का पडतं आणि ग्रह सूर्याभोवती का फिरतात, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं न्यूटनच्या नियमांनी एकाच वेळी दिली. विचार करा, जे विश्व कालपर्यंत एक गोंधळलेलं, अनाकलनीय असं काहीतरी वाटत होतं, ते आता एकदम सुव्यवस्थित आणि समजण्यासारखं झालं होतं. त्यांनी अक्षरशः गोंधळातून एक प्रकारची सुसूत्रताच निर्माण केली.
आणि न्यूटनचं हे वाक्य खरं तर विज्ञानाचं सार सांगतं. विज्ञान म्हणजे कुणा एकाची मक्तेदारी नाहीये, ती एक साखळी आहे जिथे प्रत्येक शास्त्रज्ञ आपल्या आधीच्या पिढीच्या खांद्यावर उभा राहूनच पुढचं पाहू शकतो.
पण मग यानंतर एक नवीन प्रश्न उभा राहिला. बरं, ग्रहांचे नियम तर समजले, पण या पृथ्वीवरच्या जीवसृष्टीचं काय? आणि प्रत्येक वस्तूच्या, अगदी प्रत्येक पदार्थाच्या आत दडलेल्या त्या अदृश्य जगाच्या नियमांचं काय? आणि हो, इथूनच आपल्या कथेला एक नवीन रंजक वळण मिळतं.
तर आता आपण या शोधाच्या दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करतोय, जीवन आणि ऊर्जा. आता आपण विश्वाच्या त्या मोठ्या नियमांकडून पृथ्वीवरच्या जीवसृष्टीच्या गुंतागुंतीकडे आणि प्रत्येक पदार्थाच्या आत दडलेल्या त्या अदृश्य शक्तीकडे वळणार आहोत.
आणि इथेच एंट्री होते चार्ल्स डार्विन यांची. त्यांनी प्रश्न विचारला की या पृथ्वीवर इतकी विविधता का आहे?
त्यांच्या उत्क्रांतीच्या सिद्धांताने एक सोपं पण तितकंच क्रांतिकारक उत्तर दिलं. ते म्हणाले, निसर्ग सतत एक स्पर्धा घेत असतो आणि या स्पर्धेत जे टिकतात तेच पुढे जातात आणि विकसित होत जातात.
आणि ज्यावेळी डार्विन जीवसृष्टीच्या आत डोकावत होते, त्याचवेळी मेरी क्युरी पदार्थाच्या अगदी आत पाहत होत्या. त्यांनी किरणोत्सराचा शोध लावला आणि हे सिद्ध केलं की प्रत्येक अणू म्हणजे ऊर्जेचा एक छोटासा खजिना आहे. या एकाच शोधाने ऊर्जेचं संपूर्ण शास्त्रच बदलून टाकलं.
डार्विन आणि क्युरी यांनी नवीन दालनं तर उघडी केली होती, पण एक खूप मोठा प्रश्न अजूनही बाकी होता. न्यूटनने सांगितलेले नियम खरंच वैश्विक आहेत का? म्हणजे ते प्रकाशाच्या वेगाने प्रवास करताना किंवा प्रचंड गुरुत्वाकर्षणाजवळही तसेच काम करतात का?
आणि याच प्रश्नांमधून तिसऱ्या आणि कदाचित सर्वात मोठ्या वैचारिक क्रांतीचा जन्म झाला. अवकाश आणि काळ. आता विज्ञानाचा सामना अशा संकल्पनांशी होणार होता ज्या आपल्या रोजच्या अनुभवांच्या पूर्णपणे पलीकडच्या होत्या.
आता आपली कथा येऊन पोचते अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्यापर्यंत. ते सुद्धा न्यूटनच्याच खांद्यावर उभे राहिले, पण त्यांना दिसलेलं विश्व पूर्णपणे वेगळं होतं. इतकं वेगळं की त्याची कोणी कल्पनाही केली नव्हती.
आईन्स्टाईनने दाखवून दिलं की अवकाश आणि वेळ ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी नाहीत, तर त्या एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. त्या स्थिर नाहीत, तर त्या वाकतात आणि ताणल्या जातात. आणि त्यांचं ते E is equal to mc square समीकरण, त्याने तर ऊर्जा आणि पदार्थ यांच्यातला संबंधच कायमचा स्पष्ट करून टाकला.
आणि इथेच न्यूटन आणि आईन्स्टाईन यांच्या विचारांमधला तो प्रचंड फरक स्पष्ट दिसतो. न्यूटन काय म्हणायचे की गुरुत्वाकर्षण म्हणजे एक अदृश्य शक्ती जी सफरचंदाला खाली खेचते. पण आईन्स्टाईन म्हणाले, थांबा, तसं नाहीये, कोणतीही खेचणारी शक्ती वगैरे नाहीये. ते म्हणाले की अवकाश आणि काळ हे एका चादरीसारखे आहेत आणि ग्रह, तारे त्यांच्या वजनाने ही चादर वाकवतात आणि हे जे वाकणं आहे ना, तेच गुरुत्वाकर्षण आहे. म्हणजे विचार करा, केवढा मोठा अविश्वसनीय वैचारिक बदल होता हा.
आणि हेच तर विज्ञानाचं सौंदर्य आहे, नाही का? ही एक रिले शर्यतच आहे जणू. न्यूटनने खेळाचे नियम सांगितले, डार्विन आणि क्युरी यांनी जीवसृष्टी आणि अणूच्या रूपात खेळासाठी नवीन मैदानं शोधली आणि मग आईन्स्टाईनने येऊन दाखवून दिलं की हा खेळच आपल्या कल्पनेच्या कितीतरी पटीने मोठा आणि अद्भुत आहे. हा सगळा प्रवास आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, ती म्हणजे प्रत्येक उत्तरासोबत नवीन आणि अजून मोठे प्रश्न जन्माला येतात. मग आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की विज्ञानाची पुढची मोठी झेप कोणती असेल? असं कोणतं नवीन सत्य समोर येईल जे आपल्या जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पुन्हा एकदा कायमचा बदलून टाकेल?